सर्वांगीण ग्रामीण विकास प्रकल्प अंतर्गत जगदंबा महिला बचत गटात ट्रॅक्टरसाठी अर्थसहाय्य. एफडीसी कंपनीच्या सर्वांगीण ग्रामीण विकास प्रकल्प अंतर्गत बाएफ संस्थेकडून 5 लाखांचा महिंद्रा कंपनीचा मिनी ट्रॅक्टर मनेगाव येथील जगदंबा महिला बचत गटास विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. महिला बचत गटाच्या सक्षमीकरणासाठी बाय संस्था नेहमीच प्रयत्न करत असते. त्याच अनुषंगाने मनेगाव येथील जगदंबा महिला बचत गटाचे कार्य बघून बाएफ संस्थेने एफडीसी कंपनीच्या सर्वांगीण ग्रामीण विकास प्रकल्प अंतर्गत 5 लाख रुपये किमतीचा मिनी ट्रॅक्टर महिलांना शेती क्षेत्रात उत्कृष्ट उत्पादक बनवण्यासाठी व त्या स्वावलंबी आदर्श शेतकरी बनाव्यात या हेतूने देण्यात आला. याकरिता एफडीसी कंपनीचे प्रकल्प अधिकारी RB Jadhav, गायक संस्थेचे सिन्नर विभाग प्रमुख सुनील घुगे, मनेगाव येथील बचत गटाच्या प्रवर्तक शोभा भालेराव यांच्या एकत्रित प्रयत्नातून महिला बचत गटास 1.5 लाख रुपयांची अर्थसहाय्य करण्यात आले. जगदंबा महिला बचत गटाच्या महिलांची क्रयशक्ती, इच्छाशक्ती आणि जिद्द बघून या महिला शेती क्षेत्रात बचत गटाचे, गावचे आणि स्वतःचे नाव निश्चितच राज्य आणि देशपातळीवर सह कर्तृत्वातून चमक होतील असा विश्वास यावेळी पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवला. महिला बचत गटात मिनी ट्रॅक्टर मिळाल्याने बचत गटातील सर्व महिलांनी आनंद व्यक्त करत आम्ही यशस्वी महिला उत्पादक शेतकरी बनणारच असा आत्मविश्वास जगदंबा बचत गटाच्या संगीता पंडित सोनवणे, जयश्री रणजित पाटोळे, सुनीता दत्तात्रय सोनवणे, हिराबाई दशरथ सोनवणे, ललिता प्रकाश सोनवणे, आशा दिगंबर शिंदे, भारती भगवान सोनवणे, नंदा शंकर सोनवणे, गायत्री अजित पाटोळे, द्रौपदा बबन शिंगारे, रुपाली मिलिंद आरसुळे, पूजा अमोल आंबेकर, अनिता किसन आंबेकर यांनी व्यक्त केला आहे. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
गटाला 1.5 वर्ष ओपनिंगला झालं आहे. आमचा गट तसं पाहिलं तर नवीनच आहे. आमच्या गटाला सर्वच नेत्यांचं <clears throat> भरपूर सहकार्य लागलं आहे आणि गट ओपन व्हायला Bhalerao madam, Tambe madam, Rande madam यांचंही खूप हे भेटलं आहे. आणि आज जे आम्ही ट्रॅक्टर घ्यायची हिंमत केली आहे ती सर्वस्वी मला वाटतं बायोप जी संस्था आहे त्यांनी आम्हाला बायोपच्या संस्थेचे HDFC कडून आम्हाला 1.5 लाख रुपये भेटले आणि त्या 1.5 लाखातून आम्हाला प्रेरणा भेटली का आपण ट्रॅक्टर घेऊ शकतो. त्या 1.5 लाखाला जोड आमच्या गटातली 1 लाख रुपये बचत होती. त्या बचतीचे आम्ही अवजारं घेणार आहे आणि याचं सर्वस्वी श्रेय मी भालेराव मॅडमला देते की त्यांच्यामुळं आज आम्ही एवढं पाऊल उचलू शकतो. आणि आमच्याबरोबरच आमच्या गावामध्ये 33 गट आहे, ते 33 गट आमच्या गटाकडून नक्कीच प्रेरणा घेतील आणि भालेराव मॅडमच्या पाठीमागं उभे राहून त्यांना तांबे मॅडम, रंदे मॅडम आणि सरांसारखे <clears throat> आशीर्वाद देतील आणि आमच्या मनेगावचा भरपूर विकास होईल.
सर्वप्रथम सर्व उपस्थित जे काही मान्यवर आहे त्यांना दसऱ्याच्या तसेच विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेली 2015पासून मनेगावमध्ये बाएफ संस्थेचं FDCच्या मार्फत सर्वांगीण ग्रामीण विकास प्रकल्प हा मनेगावमध्ये चालू आहे आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून मनेगावमधील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण करणं, शैक्षणिकदृष्ट्या देखील त्यांचं सक्षमीकरण आणि त्याचप्रमाणे त्यांना स्वावलंबी आणि निर्भीड असं बनवणं असं या संस्थेचं एकदम समाजसेवी असं काम चालू आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून गेली 2015पासून जे काही मनेगावची जे गट आहे त्या गटांना वेगवेगळ्या प्रकारची अवजारं, त्या गटाचं भागभांडवल कसं वाढेल, महिलांचं आर्थिक भांडवल देखील कसं वाढेल या उद्देश हा नेहमी संस्थेचा असतो. आणि या माध्यमातून चालू वर्षी या जगदंबा महिला बचत गटाला 1.5 लाख रुपये संस्थेने योगदान दिलेले आहे. आणि ह्या महिलांनी स्वतः त्यांची जे काही 1 लाखाची सेविंग आहे या सेविंगच्या माध्यमातून सध्या हा जिओचा 225चा ट्रॅक्टर हा बुक केला आणि इतर महिलांसाठी देखील प्रेरणादायी असं काम या गटाने केलेलं आहे. आणि कौतुकाची बाब अशी का हा गट पाणी फाउंडेशनच्या स्पर्धेमध्ये 2023-24मध्ये उतरलेला आहे आणि नक्कीच हा राज्य लेवलवर किंवा तालुका लेवलवर प्रथम द्वितीय क्रमांकाने हा नक्कीच गट येईल आणि मनेगावचं पुन्हा एकदा नाव रोशन करण अशी मी त्यांना आजच्या दिवशी त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
सिन्नर तालुक्यामध्ये अत्यंत ॲक्टिव्ह स्वरूपामध्ये काम करणारे मनेगावच्या आमच्या महिलांचा जो बचत गट आहे त्या जगदंबा महिला बचत गटाने आज या ठिकाणी शेतीसाठी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. आणि नवीन ट्रॅक्टर खरेदी करत असताना माझ्या हस्ते त्यांनी या ठिकाणी ट्रॅक्टरचं या ठिकाणी चावी हातात घेतलेली आहे. तर त्या बचत गटाचं काम खूप उत्कृष्ट आहे, माझ्या कानावर ते आत्तापर्यंत आहे. खरं म्हणजे त्यांना मदत करण्याची माझी इच्छा आहे, ते मला भेटायला येणार होते, पण त्याच्या आत हा योग या ठिकाणी आलेला आहे. मनेगावच्या अनेक महिला बचत गटांचं कार्य चांगलं आहे, एकत्रितपणे त्यांचं काम खूप मोठं आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी उचललेलं पाऊल हे अत्यंत धाडसी पाऊल आहे. आता सर्व महिलांनी एकत्रित येऊन आपल्या शेतीसाठी आणि पुढाकार घेऊन एक ट्रॅक्टर घेऊन आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून एकमेकाची शेती करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो अत्यंत स्तुत्य आणि अतिशय इतर गटांना प्रेरणादायी असा हा कार्यक्रम आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांची माझ्याकडनं जी काही मागणी असेल ती मी जाहीरपणे या ठिकाणी कबूल करतो की ते सांगतील ते मी त्यांना मदत करायला तयार आहे.